राज्यात सध्या महापालिका निवडणुकांचं वारं वाहू लागले. त्या दृष्टीने आता ठाकरे गट कंबर कसून तयार आहे. याच अनुषंगाने ठाकरे गटाकडून बीएमसीच्या निवडणुकीच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार आता उमेदवारी देताना ज्येष्ठ नगरसेवकांना डावलून तरुण चेहऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. आणि यातूनच साठ वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या माजी नगरसेवकांची उमेदवारी डावलली जाण्याची चिन्ह दिसून येत आहेत. मात्र जर सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेंनी वयोमर्यादेचा विचार करून साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या नगरसेवकांची संधी नाकारली तर त्याचे नक्कीच विपरीत परिणाम होऊ शकतात. त्यामुळेच ठाकरेंनी असा निर्णय घेतला तर त्यांचा हा निर्णय त्यांच्या स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेणारा असेल असं दिसून येत आहे. तेव्हा आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने ठाकरे गटात नेमक्या काय घडामोडी घडतायत, त्या घडामोडींचा पक्षावर नेमका काय परिणाम होऊ शकतो, याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गट आता नव्या चेहऱ्यांना प्राधान्य देण्याच्या तयारीत आहे. यावेळी साठ वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांची उमेदवारी यादीतून वगळण्यात येणार आहे. यातूनच यंदाच्या निवडणुकीत ठाकरे गटाकडून एकूण सत्तर टक्के नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची चिन्ह दिसून येत आहेत. त्यामुळेच आता ठाकरे गटात प्रचंड मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता यात जर आपण जर मुंबई महापालिकेचा विचार केला तर ही आशिया खंडातील सर्वात मोठी महापालिका म्हणून ओळखली जाते. त्यात मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्याने या महापालिकेवर वर्चस्व असणं ही फार महत्त्वाची बाब मानली जाते. आणि जर आपण याच महापालिकेचा एकोणीसशे सत्त्याण्णव पासूनचा इतिहास बघितला तर इथे तब्बल पाच टर्म शिवसेनेचं वर्चस्व राहिले. या महापालिकेवर सलग पाच टर्म शिवसेनेचा महापौर निवडून आलाय. यातच जर आपण दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकांचा विचार केला तर तेव्हा शिवसेनेने एकूण चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. मात्र कालांतराने राज्याचं राजकारण बदललं, शिवसेना दुभंगली आणि निवडून आलेल्या चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी कित्येकांनी उद्धव ठाकरेंना रामराम ठोकला आणि शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळेच जर आपण सध्याची परिस्थिती बघितली तर दोन हजार सतरा साली जे नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात निवडून आले होते त्यातले निम्म्याहून अधिक नगरसेवक आता त्यांच्याच विरोधात उभे असणार आहेत. त्यामुळेच आपलं कमी झालेलं संख्याबळ बघता अर्थातच उद्धव ठाकरेंकडे सध्या नव्या चेहऱ्यांना संधी देण्यावाचून कोणताच पर्याय शिल्लक राहिलेला नाहीये. ही झाली एक बाजू. पण या सगळ्यात उद्धव ठाकरे ज्या प्रकारे वयोमर्यादेचा विचार करून उमेदवारी देणार आहेत त्याचा त्यांनाच फटका बसू शकतो. कारण ही वयोमर्यादा ठरवताना ठाकरेंनी जरी साठ वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांचं पक्षातील योगदान लक्षात घेतलं जात असल्याचं सांगितलं असलं आणि त्यांचं मत विचारात घेऊन त्यांच्याच पसंतीचा उमेदवार देण्याचा विचार सुरू असला तरी या ज्येष्ठ माजी नगरसेवकांच्या मनात आपल्याला डावलल्याची भावना निर्माण होऊ शकते आणि त्यातूनच सत्तर टक्के नव्या उमेदवारांची निवड करणं ठाकरे गटातील माजी ज्येष्ठ नगरसेवकांच्या नाराजीचं कारण ठरू शकतं. परिणामी ते माजी नगरसेवक ठाकरेंपासून दुरावले जातील आणि त्यांच्याकडून वेगळा मार्ग निवडला जाईल अशी शक्यता देखील वर्तवली जाते. म्हणूनच आधीच ठाकरेंच्या शिवसेनेला सगळ्याच बाजूंनी धक्के बसत असताना आणि त्या पक्षाचं संख्याबळ कमी होत असताना जर उद्धव ठाकरेंनी आपल्याच पक्षातील ज्येष्ठ नगरसेवकांना केवळ वयोमर्यादेच्या कारणापायी नाकारणं ही गोष्ट ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच धोकादायक ठरू शकते. त्यामुळेच नव्यांना संधी देताना ठाकरेंनी जर माजी नगरसेवकांना नाकारलं तर ते स्वतः पायावर धोंडा मारून घेतील अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळेच आता या सगळ्या बाबींचा विचार करता जर खरोखरच उद्धव ठाकरेंनी उमेदवारी देताना वयाचा विचार केला तर त्याचा राजकीय दृष्ट्या कसा परिणाम होईल, त्याचे पक्ष संघटनेवर कसे पडसाद उमटतील हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळेच आता महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने ठाकरेंच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.